मित्रांनो, Tata Sierraमध्ये बसलोय. हे आहे अकम्प्लिश व्हेरियंट टू स्क्रीनवालं. एक तुम्हाला इथे इन्फोटेनमेंट मिळते आणि एक तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर इथे स्क्रीन पाहायला मिळते. बट मला खास तुम्हाला काय दाखवायचे, जे अप्पर सेगमेंट आहे, 2-3 सेगमेंट अबो काही फीचर्स या गाडीमध्ये मिळतात. जसं आहे Hyp-AR HUD, okay, म्हणजे ऑगमेंटेड रियालिटी हेडसअप डिस्प्ले. मित्रांनो, जेव्हा तुम्ही गाडी चालवता ना, तर डायरेक्ट विंडशील्डवर आहे ना जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रोजेक्ट केली जाते. Navigation, speed, safety alert, lane guidance अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला रिअल टाईममध्ये काचेवर दिसतात. आणि होतं काय ना, जेव्हा मेजर बेनिफिट तुम्हाला मी आता HUD दाखवतो, पण हे बघा, इथं स्क्रीनवर आहे. ओके, ही इन्फॉर्मेशन तुम्ही पाहू शकता. ओके, समोर पाहताय. आता तुम्हाला असं वाटत असेल की डायरेक्टली पुढच्या Sierraवर ही इन्फॉर्मेशन पाहताय, बट he विंडशील्डवर आहे आणि बऱ्याच प्रकारचे इन्फॉर्मेशन तुम्ही इथे चेक तुम्हाला मिळणार आहेत. तर हे जे फीचर आहे ना मित्रांनो, ते 2-3 अबोव सेगमेंटमध्ये फीचर्स हे पाहायला मिळतं मित्रांनो. त्यामुळे मला दाखवायचं होतं की खास हेडसअप डिस्प्ले अकम्प्लिश व्हेरियंटमध्ये मिळतं आणि एवढी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. इथे स्पीड आहे याच्यामध्ये. ओके, then ॲडासचे फीचर्स याच्यामध्ये दाखवलेले आहेत. ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल, गिअर कोणत्या पोझिशनमध्ये आहे. ओके, अँड then तुम्हाला नेव्हिगेशनसुद्धा इन्फॉर्मेशन याच्यात समजणार आहे. ही आहे ना डायरेक्ट विंडशील्डशी मिळतं जुळतं घेते, त्याच्यामुळं ड्रायव्हरला आहे ना नजर आहे ना दुसरीकडे घेऊन जायची गरज पडत नाही आहे. सो इंटिग्रेट चांगलं बेसिकली होतं आणि असं वाटतं ना की फ्लोट होते रस्त्यावर. तर अशा प्रकारचे एक अप्पर सेगमेंटचे फीचर्स आपल्याला Tata Sierraमध्ये पाहायला मिळतात. थम्स अप माझ्याकडून आहे, कारण असे नवीन नवीन फीचर्स घेऊन येत आहे. कसे वाटलं तुम्हाला हे फीचर नक्की सांगा.